हाय फ्रेंड्स, मी आहे प्राजक्ता. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे प्राजक्ता विचार विशाल आणि हा आहे श्रीयान. हाय कर बाबू.
हाय.
आणि इथे आहे विशाल आणि ध्रुवांशी. ध्रुवांशीच्या हातात आहे पिचकारी. ध्रुवांशीची ही पहिली होळी आहे, त्यासाठी रंगपंचमीला तिला पिचकारी घेतलेली आहे. आणि हे आहे श्रियांची नवीन पिचकारी. तर आम्ही आलो होतो आता विठ्ठलवाडी मार्केटला. तर श्रियान क्लासला गेला होता, श्रियानला क्लासवरून घेतलं आणि आम्ही सामान आणायला गेलो ना बाबू. कसं वाटलं तुला? बरं वाटलं. आता घरी जाऊन आपण कलर बघूया काय काय घेतलंय ते. हे आहे पलीकडे विठ्ठलवाडी स्टेशनचं मार्केट. इथे काम चालू आहे स्टेशनचं. आणि ही आहे लिफ्ट. हे काय दूध आहे? काय आहे? इंजेक्शन आहे ते, मोठं इंजेक्शन. वा. ॲक्च्युली फुग्यांची पिशवी दुकानामध्येच राहिली काय गडबडीमध्ये. तर विशाल गेला आहे आता आणायला. ध्रुवांशी आणि श्रियान इथे आहे. ध्रुवा, ध्रुवा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. काय येते? पप्पा कुठे गेले? ए ध्रुवा, पप्पा कुठे गेले? फुगा आणायला ना? हा, आपण विसरलो ना. हा, इथे ध्रुवा खेळते, विशाल गेला आहे आणायला. तू पडणार ग. तू हाय कर, हाय करा. इंजेक्शन येते ध्रुवा. तू सलाम कशी करते दाखव. कशी? सलाम. तू इकडे जाशील, इकडे, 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 पप्पा येतील, पप्पा येतील, पप्पा. पप्पा येतील, तिकडे नाही जायचं. दादा इथे पडणार.
Somebody told me not to hope to find the one.
दिलं त्याने. तर आता चालू आहोत आम्ही घरी आणि श्रियान तयारी करून बसला आहे बाहेर जायची पप्पांबरोबर त्याच्या. कुठे जाणार आहेस तू? उल्हासनगरला. कुठे, कशासाठी जाणार आहे उल्हासनगरला?
Birthday party.
Birthday party नाही, अॅनिव्हर्सरी पार्टी.
ए बाय, इथे दाखव, इथे दाखव. इंजिन आहे बाबू.
पिचकारी.
पिचकारी इकडे तू दिसणार नाही. अशी अशी असं बसा, असं बसा, लागेल डोळ्याला. हा बघा, असं बसा.
तर आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे कलर, पिशवी, वॉटर बलून, पिचकारी.
काय काय आणलं आपण ना रंगपंचमीला. ही ध्रुवांशीची समजायला, तिला समजायला लागल्यापासून पहिली रंगपंचमी आहे, त्याच्यामुळे. हा, ओ हो, काय काय इंजेक्शन येते?
मग कुठे पिशवी आणू?
इंजेक्शन आहे बाबू, पिचकारी म्हणायची. काय बोलणार? अरे, पिचकारी बोलली ध्रुवा. हा, तू कोणाबरोबर खेळणार?
दादा.
हा, चाचू बरोबर.
चाचू तर तेव्हा असेल.
मग चाचू असणार ना रंगपंचमीला. मग आपण काय काय आणलंय? इथे बसलेला आहे विशाल. स्पायडरमॅनची पिचकारी श्रियांला. हा, आणि अजून ते कलर आणि बलून दाखव ना.
बाबा, याला उठव ना, माझ्या पाय कधी.
तुझ्या पायावर बसली ती. हा.
हो, बलून.
हे बघ ध्रुवा, आपण बलून दाखव.
हे घे पहिले, हे बलून्स घे.
पप्पा दाखवतायत ना.
याच्यामध्ये किती बलून्स आहेत सांग?
500.
500.
500 बलून्स आहे.
याच्यामध्ये?
आणि याच्यामध्ये 100, 100.
100, 100. हा.
700 बलून्स आहेत आपल्याकडे.
हा.
किती?
700 बलून.
हे बघ, 100 100 आहेत का ते?
120 आहे.
120, 121.
हा, 121. त्यावेळेसची
कलर.
हा, ते कलर्सची डब्बी आहे. त्यावेळेसची तुझी हे रंगपंचमी खूप मस्त होणार ना? ना, नाही, आता नाही खोलायचं, रंगपंचमीच्या दिवशी खोलायचं.
बघता ना.
हा, नाही बाबू, ते कलर सगळा खाली पडणार. ध्रुवा, हाय बोल, हाय.
हॅलो.
कैसे हो आप? बोल, कसे आहे तुम्ही?
मग याला घेऊ.
ध्रुवा, बोल.
मग हे घेऊ.
आल्यावर बघ ना तू. आता पार्टीला चाललाय ना, पार्टीवरून आला की बघायचा. हा बाबू, नीट बघ ना.
कर.
वेडा.
येणार नाही मी चांगला.
तर खूप दिवसांनी आज ब्लॉग करण्याला वेळ मिळाला. ध्रुवांशी आता हळूहळू हळूहळू मोठी होत चालली आहे.
2 वर्षाची होईल आता.
हा, आता 2 वर्षाची होईल ना, मग तोपर्यंत आपल्याला टाइम नाही भेटला ना. ध्रुवा लहान होती, आपल्याकडे कोणी नव्हतं ना.
हा, म्हणून आपण ब्लॉग नाही बनवला.
हा, बरोबर. आता इथून पुढे आपण बनवणार ना?
हा, होलीपासून बनवू.
होळीपासून बनवणार. हा? तर असेच आता नवनवीन ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार. ध्रुवांशी आता मोठी झालेली आहे, आता मला टाईम मिळणार ब्लॉग बनवायला. ध्रुवांशी लहान होती, त्याच्यामुळे काय ॲडजस्ट नाही व्हायचं, आता होणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि घंटी पण वाजवा.
हां, तू बाय करा, इकडे या, बाय करा, बाय.
बाय, तर भेटूया उद्या.
पप्पांना सांग, बाय करा पप्पा.
बाय.
बाय.
कसं रे?
कॅमेऱ्यावर हात टाका.